नमस्कार, जय हिंद मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. डिसेंबरमध्ये ही जी तलाठी भरती जी आहे ना तर ती होणार नाही याचं मी सबळ पुरावा तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ना या व्हिडिओमध्ये तुम्हाला तलाठी झाल्यानंतर त्याचं प्रमोशन कसं होतं ते अगोदर समजून घेतलं तर तुम्हाला ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती डिसेंबर डिसेंबरमध्ये होणार आहे की नाही याचा देखील तुम्हाला अंदाजा कळेल. ॲज युजल जसं आपण प्रत्येक वेळेस माहिती सांगत असतो, म्हणजे विदाऊट प्रूफ मी काही बोलत नाही, तसंच मी प्रूफ तुमच्यासाठी आणलेलं आहे. तत्पूर्वी आपली मान्य आहे मला की तलाठी भरती आता सध्या येणार नाही, पण तलाठी भरतीसाठी आपली ही पंधरा नोव्हेंबरपासून ही बॅच सुरू होते. पंधरा नोव्हेंबरपासून बॅच सुरू होते आणि स्पेशल एम पी एस सीच्या धर्तीवरती आपण ही जी बॅच आहे तर ती सुरू केलेली आहे, म्हणजे म्हणजे सुरू होणार आहे. अगोदरचे पाच सहा दिवस डेमोस्ट्रेशन असणार आहे. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के, जी एस, सामान्य विज्ञान सगळ्या विषयाचे डेमो लेक्चर्स पहा आणि नंतर तुम्ही या बॅचला एनरोल करायचं की नाही तर ते कन्सिडर करू शकता. फीस याची फक्त सध्या नऊशे नव्याण्णवच आहे. ठीक आहे, चला आता आपल्या आजच्या या व्हिडिओकडे जाऊया. हे जे आहे तर हे नंतर समजूया की बाबा <clears throat> नायब तहसीलदार आणि मंडळ अधिकारी यांना काय केलेलं आहे तर ते जॉईनिंग दिलेली आहे. आपण तत्पूर्वी काय करूया की तलाठी झाल्यानंतर <clears throat> तुम्हाला प्रमोशन कशा पद्धतीने मिळतं ते आपण समजून घेऊया. बघा, तुम्ही आज जर समजा तलाठी म्हणून जॉईन झाले, तलाठी म्हणून जर जॉईन झाले तर तुमचं प्रमोशन जे आहे तर प्रमोशन होतं तुमचं मंडळ अधिकारी म्हणून, मंडळ अधिकारी. ठीक आहे, मंडळ अधिकारीकडे जवळपास दहा ते बारा गावं किंवा त्यापेक्षा जास्त गावांचा जो कारभार आहे तर तो असतो. नंतर मंडळ अधिकाऱ्याचं होतं नायब तहसीलदार, नायब तहसीलदार. नंतर नायब तहसीलदारचे तुम्ही बनता तहसीलदार, तहसीलदार. ठीक आहे, तहसीलदार झाल्यानंतर मग तुम्ही बनता उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अधिकारी. आणि सगळ्यात शेवटी तुमचं डेस्टिनेशन जे असतं ते असतं कलेक्टर. ठीक आहे, म्हणजे जे लोक तलाठी म्हणून जॉईन झालेले असतील तर त्यांना काही दिवसाची सेवा केल्यानंतर सहा ते बारा वर्षाच्या सेवानंतर ते काय होतात की मंडळ अधिकारी होतात, दहा ते बारा वर्ष नायब तहसीलदार, तहसीलदार, नंतर उपविभागीय अधिकारी आणि कलेक्टर होतात. न आता हे शासनाचं जे आहे ना तर हे एक पत्रक आलेलं आहे, हे ट्विटरवरती देखील होतं, पण मला माहित नाही ट्विटरवरून डिलीट का झालेलं आहे, कारण की त्यांनी ते ट्विट डिलीट केलेलं आहे. आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपली जी तलाठी भरती जी येणार आहे, तलाठी भरतीबद्दल अपडेट जे आहे ना तर ते येणार आहे, तर ते कुठे येणार आहे मी तुम्हाला आता सांगतो. सगळ्यांनी ट्विटर डाउनलोड करायचं, म्हणजे ट्विटर अगोदर तर ट्विटर होतं पण आता ते एक्स आहे, ठीक आहे. एक्स वरती गेल्यानंतर revenue department of government of Maharashtra याला काय करायचं, फॉलो करून घ्यायचं. आज या ठिकाणी हे जे ट्विट आहे ना तर हे ट्विट डिलीट झालेलं आहे, हे नोव्हेंबर सात नोव्हेंबरचं आहे, ठीक आहे. दहा नोव्हेंबरचं जे ट्विट आहे ना तर ते त्यांनी डिलीट केलेलं आहे आणि दहा नोव्हेंबरचं जे ट्विट होतं ते हे हे ट्विट आहे, ठीक आहे. म्हणजे हा फोटो त्यांनी ट्विट केला होता, ठीक आहे. आता यावरतीच तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या ज्या माहिती अपडेट वगैरे जे आहेत ना तलाठी भरतीच्या संदर्भात सगळं काही इथंच येत असतं. मी एस टी महामंडळाच्या भरतीच्या बद्दल सांगितलं होतं, त्याच पद्धतीने सगळं काही घडलं. नंतर तुम्हाला सांगितलं की याचे कॉन्ट्रॅक्ट जर आले, निविदा जर आल्या तर कोणत्या वेबसाईटवर येतील, निविदा कुठून कुठे जाती, महाटेंडरवरती, ते सगळं सांगितलं होतं. आता आपली तलाठी भरती जी आहे ना तर तलाठी भरतीचं डायरेक्टली कनेक्शन आपलं ट्विटरवरतीच येणार आहे. अनऑफिशियल माहिती जी आलेली आहे तर ती काय आलेली आहे की नागपूर विभागामध्ये, कुठे नागपूर विभागामध्ये बावीस मंडळ अधिकारी जे आहेत ना तर ते झालेले आहे नायब तहसीलदार. म्हणजे कोण की बाबा आता जे तलाठी होते, तलाठी नंतर त्यांनी काय केलं की काही दिवस त्यांनी मंडळ अधिकारी झाले आणि मंडळ अधिकारी झाल्यानंतर मग काय झाले की ते नायब तहसीलदार झाले. जे कुठले झाले, हे नागपूर विभागाचे झाले. किती आहेत, बावीस आहेत. महसूल विभागाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ॲक्शन मोडमध्ये नागपूर विभागातील महसूल सेवेतील बा बावीस पात्र कर्मचाऱ्यांना नायब तहसीलदार राजपत्रित गट ब पदावर पदोन्नती देण्याचा आदेश जारी केलेला आहे. निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर या प्रक्रियेला वेग. अठरा मंडळ अधिकाऱ्यांचे नियमित तर चार जणांचा तदर्थ पदवी झालेली आहे आणि पद नवीन पदावर तीस दिवसाच्या आत रुजू होणे बंधनकारक आहे, अन्यथा पदोन्नती जी आहे तर ती रद्द होईल. अशा प्रकारचं हे आलेलं आहे. नाव आता ज्या वेळेस आकृतीबंध हा तयार होतो ना तर हा फक्त separate, now listen me very carefully, या कुठलीही भरती यायची असेल ना तर त्या अगोदर आकृतीबंध येणं खूप गरजेचं असतं. नाव आता तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारीचा ज्या वेळेस आकृतीबंध बनेल ना तर फक्त त्या एका पदाचा बनत नाही, तो बनतो सगळ्या पदांचा, ठीक आहे. म्हणजे महसूल विभागामध्ये जेवढे काही अधिकारी म्हणा किंवा जेवढे काही प्रशासकीय पद आहेत तर ती पदांची रचना जी आहे ना तर ती परत एकदा चेक केली जाते. आता हे नायब तहसीलदार झाले, मंडळ अधिकारी होते तर मंडळ अधिकारीचे काय झाले, नायब तहसीलदार झाले, म्हणजे आकृतीबंध जो होतो तो चेंज झाला. आता मंडळ अधिकारी या पदावरती देखील काही जे तलाठी आहेत त्यांना देखील काय केलेलं असणार आहे की पदोन्नती मिळालेली असणार आहे. तर ही सगळी डिटेल जी आहे ना तर ही काय होते की कुठलीही जाहिरात यायच्या अगोदर, मला काय सांगायचं, कुठलीही जाहिरात यायच्या अगोदर जर अंतर्गत रचना जर संरचना जर बदलली ना तर त्याचा आकृतीबंध येणं गरजेचं असतो आणि आकृतीबंध जर आला तर आणि तरच पुढची भरती आलेली असते असं समजण्यात येतं. म्हणजे जर तुमच्या अंतर्गत पदोन्नती झाली आणि लगेच त्याच्या आधारे तुमचा आकृतीबंध येईल असं नाही. हा एक महत्त्वाचा पुरावा आहे की ज्याने मी सांगतो की डिसेंबरमध्ये भरती येणार नाही. दुसरी गोष्ट, जर समजा आता ही एम पी एस सीने घेतली, ठीक आहे, चांगले चान्सेस आहे की एम पी एस सीकडे जाणार आहे, तर एम पी एस सीकडे जायच्या अगोदर सेवा प्रवेश नियम अपडेट होणं खूप गरजेचं असतं. सेवा प्रवेश नियम एम पी एस सी जे आहे ना, एम पी एस सीची भरती कधीच कायद्याच्या कचाटीत अटकत नाही. एम पी एस सीच्या भरतीवर कधीच स्टे येत नाही. ले लेट होतं पण कधीच स्टे येत नाही, कारण प्रशासनाची जी कायदेशीर बाजू जी आहे ना तर ती एम पी एस सीची खूप मजबूत आहे, टी सी एस आणि I B P एसची नाही. तर ती संरचना, ती प्रणाली जी आहे ना तर ती एवढ्या म्हणजे डिसेंबरचे जे तुम्ही सात आठ दहा दिवसाचे जे म्हणतायत की पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता उघडणार आहे, तर एवढ्यामध्ये एवढ्या वेगाने हालचाली होणे खूप कमी चान्सेस आहे. Ninety nine point ninety nine percent chances जे आहेत ना तर ती जाहिरात येणारच नाही. या अगोदर तर मी हजार टक्के सांगितलेलं आहे, माझ्यावर जर आलं तर मी परत सांगतो मी की तुम्हाला हजार टक्के ही चान्सेस येणार नाही. तरी पण गाफील राहू नका. मला असं वाटतं की तुमचा अभ्यास केलेला कधीही वाया जाणार नाही. मी हे म्हणत नाही की तुम्ही ई स्वयंचाच कोर्स जॉईन करा. कुठल्याही शिक्षकाचा ज्यांनी सांगितलेलं शिकवलेलं आपल्याला कळतं, उमगतं, अभ्यास करायची आपल्याला थोडीशी एनर्जी येईल, तर अशा शिक्षकांकडे बिलकुल तुम्ही कोर्सेस जे आहेत तर ते आतापासून जॉईन करा. कारण आता इथून पुढे ज्या भरत्या येत आहेत ना तर त्या भरत्यासाठी खूप झालं तर चाळीस पंचेचाळीस दिवस, that's it, त्याच्यावरती तुम्हाला कसलाही वेळ मिळत नाही. म्हणून आतापासूनच या तयारीमध्ये राहा. जर एम पी एस सीचे पेपर जर झाला तर खूप काठिण्य पातळी लागणार आहे, आतापासून ही तयारी करू शकता. इन this केस आपलं एम पी एस सीची आधारी होत जी बॅच सुरू होती ती पंधरा तारखेपासून, ती देखील तुम्ही कन्सिडर करू शकता, जॉईन करू शकता. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तर नोंदवू शकता. पुन्हा भेटूया. राम राम.